महाराजाचं एक पद फार सुंदर आहे, सचिन महाराज तुकडोजी महाराजाच्या. सोड रे सोड सोड दारूला. दारू तुम्ही पित नाही, दारू तुमचं घरदार पिते, दारू तुमची माणुसकी पिते, दारू तुमची आबरू पिते, दारू तुमच्या बायकोची इज्जत पित असते गड्या. म्हणून तुकडोजी महाराज म्हणतायत, सोड रे सोड सोड दारू, ओळखी आपुल्या माणुसकीला.
वा, क्या बात है.
सुंदर आहे. ओळखी आपुल्या माणुसकीला, माणसा तू आता तरी माणसात ये.
क्या बात है.
अरे माणसा आता तरी माणसात ये. वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा.
क्या बात.
कोणता दिवस कधी येईल, कोणत्या दिवशी माणसाला हे सगळं सोडून जावं लागेल गड्या, अजिबात सांगता येणार नाही. गड्यावर मिळालंय आपल्याला आयुष्य, तर ते आयुष्य सत्कारणी लावा, चांगलं लावा आणि आनंदी राहा. महाराज, मी माझ्या आयुष्यात जवळजवळ कधी नाराज नाही, कधीच नाराज झालो नाही. तुम्हाला तुम्ही लहानपणापासून बघतात ना, मी नाराजच नाही होत कधीच नाही. मी माझ्या आयुष्यावर प्रसन्न असतो महाराज. मैं मेरे मस्ती के लिए जीता हूँ, मी माझ्या आनंदासाठी जगतो. मी कधी नाही. आई, तुम्हाला मी विनंती करतो, एक लेकरू म्हणून माझं ऐका, आयुष्यावर नाराज होऊ नका. जे होणार आहे ते होणारच आहे, आपल्यामुळं काहीच बदल होणार नाही. एवढं मस्त जीवन जगा, थोडे दिवस आहे तेवढं जगा. बस एक फकीर तुमच्या गावात आला होता हे लक्षात ठेवा. फकीराना आए थे सदा कर चले, फकीराना आए थे सदा कर चले, खुश रहो तुम नंदागौळ वालो, हम दुआ कर चले. आपल्या सगळ्या फार वाईट असतं दादा, गरिबीचं दुःख काय असतं.